शेतकरी संकटात कर्जमाफी आणि हमीभावाची मागणी तीव्र. अहिल्यानगर. भारतीय कृषी व्यवस्था सध्या अभूतपूर्व आर्थिक संकटाचा सामना करत असून शेतकरी वर्ग वाढत्या खर्चाच्या बोजाखाली दबला गेला आहे. बियाणे, रासायनिक खते, कीटकनाशके आणि मजुरीच्या वाढत्या किमतींमुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी कर्जावर अवलंबून राहावे लागत आहे. अनिश्चित पाऊसमान, हवामानातील बदल आणि नैसर्गिक आपत्त्यांमुळे पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. तर दुसरीकडे बाजारातील दरातील चढउतारामुळे शेतकऱ्यांना अनेकदा त्यांच्या कष्टाचे योग्य मोल मिळत नाही. अहिल्यानगर अधिवेशनातून शेतकऱ्यांच्या व्यथांवर प्रकाश. नुकत्याच अहिल्यानगर जिल्ह्यात झालेल्या भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या त्रैवार्षिक जिल्हा परिषद अधिवेशनात शेतकरी समुदायाच्या समस्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. या अधिवेशनात शेतकऱ्यांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी अनेक महत्त्वाचे ठराव मंजूर करण्यात आले. यातील प्रमुख मागणी म्हणजे राज्यातील सर्व शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करावे ही होती. अधिवेशनात उपस्थित प्रतिनिधींनी सध्याच्या कृषी धोरणांवर तीव्र असंतोष व्यक्त करत सरकारच्या आर्थिक नीतींवर टीका केली आणि सामाजिक न्यायाच्या मुद्द्यावर भर दिला. शेतकरी समुदायाला न्याय मिळवण्यासाठी आमूलाग्र बदलांची गरज असल्याचे मत यावेळी मांडण्यात आले. कर्जमाफीसह किमान हमीभावाची गरज. या राजकीय संघटनेने केवळ कर्जमाफीवरच भर न देता शेतकऱ्यांसाठी व्यापक सुधारणांची मागणी केली आहे. यामध्ये किमान हमीभावाची MSP योजना राबवणे ही प्रमुख मागणी आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनासाठी सरकारकडून निश्चित केलेला हमीभाव मिळेल, ज्यामुळे बाजारातील किमती घसरल्या तरी त्यांना आर्थिक नुकसान होणार नाही. या व्यवस्थेमुळे शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षा मिळेल आणि ते अधिक आत्मविश्वासाने शेती करू शकतील, असे या मागणीमागे रॅशनल आहे. बाजारभावातील घसरणीमुळे होणाऱ्या नुकसानापासून संरक्षण मिळाल्याने शेती क्षेत्राला स्थैर्य मिळेल, अशी अपेक्षा आहे. कर्जमाफीचे संभाव्य सकारात्मक परिणाम. जर शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळाली तर त्याचे व्यापक सकारात्मक परिणाम होतील, असे अधिवेशनात नमूद करण्यात आले. कर्जाचा बोजा कमी झाल्याने शेतकरी मानसिक तणावमुक्त होतील आणि शेतीकडे अधिक लक्ष देऊ शकतील, ज्यामुळे कृषी उत्पादकता वाढेल आणि त्यांचे जीवनमान सुधारेल. आर्थिक स्वातंत्र्य मिळाल्यामुळे शेतकरी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यास प्रवृत्त होतील, जसे की चांगल्या दर्जाचे बियाणे, सुधारित शेती उपकरणे आणि नवीन कृषी पद्धतींचा अवलंब करतील. यामुळे शेतीतील उत्पादन वाढेल आणि गुणवत्ता सुधारेल. ग्रामीण अर्थव्यवस्थेवर सकारात्मक प्रभाव. कर्जमुक्त झालेल्या शेतकऱ्यांची खरेदी क्षमता वाढल्याने ग्रामीण बाजारपेठेत नवचैतन्य निर्माण होईल. स्थानिक व्यापार वाढेल आणि नवीन रोजगार संधी निर्माण होतील, ज्यामुळे संपूर्ण ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. शेतकऱ्यांच्या कुटुंबांचे जीवनमान सुधारेल, त्यांच्या मुलांना शिक्षणाच्या चांगल्या संधी उपलब्ध होतील आणि आरोग्यसेवा व इतर मूलभूत सुविधांचा वापर वाढेल. प्रशासकीय आव्हाने आणि दीर्घकालीन उपाययोजनांची गरज. कर्जमाफी हा कोणत्याही सरकारसाठी एक मोठा आर्थिक निर्णय असतो आणि यासाठी राज्याच्या अर्थसंकल्पात मोठी तरतूद करावी लागते. त्यामुळे योजना आखताना सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. कर्जमाफीसाठी पात्रता निश्चित करणे, फसवणूक टाळणे आणि पारदर्शक अंमलबजावणी सुनिश्चित करणे ही प्रमुख आव्हाने आहेत. योग्य नियोजन आणि कडक देखरेखीशिवाय योजना यशस्वी होऊ शकत नाही. केवळ कर्जमाफी ही तात्पुरती आराम देणारी उपाययोजना आहे. शाश्वत समाधानासाठी व्यापक धोरणात्मक बदलांची आवश्यकता आहे. यामध्ये कृषी विमा योजना, सिंचन सुविधांचा विस्तार, आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रसार आणि बाजारपेठेतील सुधारणा यांचा समावेश असावा, असे मत अधिवेशनात व्यक्त करण्यात आले.